आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की arjun, प्रताप आणि कल्पना हे सगळेच हॉस्पिटलमध्ये असतात. arjun तर खूपच रडकुंडीला आलेला आहे, पण प्रताप त्याला समजवतो की तुझं प्रेम sayaliला परत आणेल. प्रताप arjunला सांगत असतो की sayali ठीक होईल, बरी होईल, तू काळजी नको करूस. पण arjun एकदम रडतच असतो, त्याला काही सुचत नाही काय करावं काय नाही. चैतन्य घरून डब्बा घेऊन येतो. पूर्णा आजीने तो डब्बा कल्पना, प्रताप आणि arjunसाठी पाठवलेला असतो, कारण ते कालपासून इकडे हॉस्पिटलमध्येच बसलेले असतात म्हणून. चैतन्य डब्बा प्रताप आणि कल्पनाकडे देतो आणि arjunकडे येऊन बसतो. arjunला सांगतो थोडं खाऊन घे. arjun नाही म्हणतो, तर चैतन्य म्हणतो जर का तू नाही खाल्लंस तर तर प्रताप काका आणि कल्पना मावशी पण नाही खाणार, त्यांच्याबद्दल तरी विचार कर. म्हणून arjun प्रताप आणि कल्पनाकडे जातो आणि म्हणतो तुम्ही दोघं खाऊन घ्या. तर कल्पना म्हणते नाही, नको, भूक नाही आहे म्हणून. इथे प्रतिमा खूपच बेचैन असते, तिला समजत नाही की sayali कुठे गेली आहे. ती शेवटी तिच्या रूमच्या बाहेर येते आणि हळूहळू जिना चढून sayaliच्या रूमकडे जाते. sayaliच्या रूमच्या बाहेर उभी असते आणि ती रूम नॉक करते, पण आतून काहीच आवाज येत नाही, ना दरवाजा उघडतो. म्हणून ती परत खालती येते आणि सगळीकडे बघत असते, किचनमध्ये, डायनिंग टेबलच्या इकडे. दुसरीकडे पूर्णा आजी गणपती पाण्यात घालून देवाची प्रार्थना करत असतात sayaliसाठी की sayali लवकर बरी व्हावी. मग शेवटी कल्पना आपल्या रूममध्ये निघून जाते. पूर्णा आजी देवाची प्रार्थना करत असतात. त्यांनी गणपतीच्या मूर्तीला पाण्यात ठेवलेलं असतं, कारण लवकरात लवकर sayali ठीक व्हावी यासाठी. दुसरीकडे प्रियाला नागराजचा फोन येतो हे विचारायला की किती वाजता आणि कसं प्लॅनिंग आहे केलेलं. पण प्रिया एकदम घाबरते आणि तिला काय सांगू हे कळत नाही, पण ती सगळं सांगते की आज होणार नाही, आजचा आपला प्लॅन फ्लॉप झाला आहे. नागराज आणि महिपत खूप चिडतात आणि ते तिला ओरडतात का म्हणून. तर ती सांगते की छोटीशी चूक झाली आहे, sayaliचा अपघात झाला आहे, ती जिन्यावरनं पडली. त्यामुळे महिपत आणि नागराज तिला विचारतात कसं पडली ती, तर ती म्हणते की काही नाही, आम्ही गप्पा मारत होतो, तेवढ्यात छोटंसं भांडण झालं आणि माझं बोट लागलं आणि sayali खालती पडली म्हणून. नागराज आणि महिपत खूपच चिडतात प्रियावर. शेवटी महिपत म्हणतो मला काही माहीत नाही, आजच सगळं प्लॅनिंगप्रमाणे होणार म्हणजे होणार, आणि तो फोन ठेवतो. प्रिया इथे घाबरते. प्रिया खूपच विचारात असते काय करावं काय नाही म्हणून. तेवढ्यातच तिच्या खोलीमध्ये अस्मिता येते आणि बोलता बोलता प्रियाला हे कळतं की आणि मूर्ख अस्मिता हे सांगून जाते की प्रतिमाला sayaliच्या अपघाताबद्दल काहीच माहीत नाही आहे आणि कारण पूर्णाजीनं तिला काहीच सांगितलं नाही आहे, कारण तिला त्रास होईल, ती पॅनिक अटॅक येईल तिला म्हणून म्हणून हे सगळं लपवून ठेवलं आहे प्रतिमापासून. तेवढ्यात प्रियाला सुचतं आणि ती म्हणते मी आलेच म्हणून आणि ती तिथून निघून जाते. प्रिया थेट प्रतिमाच्या रूममध्ये जाते. प्रतिमा प्रियाला बघून घाबरते, पण प्रिया म्हणते नाही नाही मी काहीच करणार नाही आहे, मला ना एकटं वाटत होतं म्हणून मी माझ्या आईशी बोलायला आले. आणि ती बोलतच असते, मुद्दामून तो sayaliचा टॉपिक काढते ती. आणि तेवढ्यात प्रतिमाला हे कळतं की sayaliचा अपघात झाला आहे. ती पाठी वळून प्रियाकडे बघते तेव्हा ती वि इशाऱ्याने तिला विचारत असते. तेव्हा प्रिया म्हणते sayali कुठे आहे म्हणून. अरे हो, sayali ना सिटी हॉस्पिटलमध्ये आहे, तिला ॲडमिट केलं आहे, तिचा अपघात झाला आहे म्हणून. तुम्हाला हे कोणीच सांगितलं नाही का? आणि एकदम प्रतिमा पॅनिक होते, ती एकदम घाबरते. सारखं सारखं प्रिया तिला सिटी हॉस्पिटल सिटी हॉस्पिटल सांगत असते आणि सिटी हॉस्पिटल खूप लांब आहे इथून. ती सांगते इथून असं जायचं तसं जायचं, पण सिटी हॉस्पिटल सिटी हॉस मुद्दामून की प्रतिमा तिथून बाहेर पडेल आणि मग महिपतच्या प्लॅनप्रमाणे होईल म्हणून. आणि ती तिथून निघून जाते. बघते तर प्रतिमा तिथून बाहेर पडते आणि प्रिया आनंदात असते, म्हणते की प्लॅन सक्सेसफुल झाला म्हणून. तेवढ्यात हॉस्पिटलमध्ये arjun खूपच बेचैन असतो. तो डॉक्टरांना विचारत असतो sayali शुद्धीवर आली का? डॉक्टर नाही म्हणतात. तर arjun खूपच भडकतो डॉक्टरवर. तेवढ्यात अश्विन तिकडे येतो आणि अश्विन त्याला शांत करतो. अश्विनला arjun म्हणतो की मला sayaliकडे घेऊन चल. तेवढ्यात कल्पना म्हणते अश्विन जा रे त्याला sayaliकडे घेऊन जा म्हणून. अश्विन arjunला sayaliकडे घेऊन जातो आणि arjun sayaliला बघत असतो. आजचा एपिसोड इथेच संपतो.